नमस्कार मंडळी, बिग बॉस म्हटलं तर नवीन नवीन टास्कला सामोरं जावंच लागणार आहे आणि हा टास्क आजचा आहे अरबाज संबंधित. तर घरातील आवश्यक सोयीसुविधा विकत घेण्यासाठी अरबाजला बिग बॉसने सांगितलं आहे की तुला कॅप्टन्सी गमवावी लागणार आहे. तर हे आपण आजच्या भागात पाहणार आहोत. नुकत्याच झालेल्या प्रोमोनुसार आजच्या भागात हा एपिसोड आपल्याला पाहायला मिळणार आहे. नक्की बिग बिग बॉसने अरबाजला कोणत्या कारणामुळे कॅप्टन्सी गमवावी लागणार आहे हे सांगितलं आहे, ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत. तर त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉन प्रेस करा. तर घरातील सुखसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी त्याच्या बदल्यात बिग बॉसने त्याला कॅप्टन्सी गमवावी लागणार असं थोडक्यात सांगितलं आहे. सविस्तर आपण पाहूया. मंडळी, अरबाज पटेल याला बिग बॉसची ॲक्टिव्हिटी पार पाडण्यासाठी बिग बॉस ॲक्टिव्हिटी एरियामध्ये बोलावतात आणि त्याला सांगितलं जातं की घरामध्ये जेवढी बीबी करन्सी उपलब्ध आहे त्यामध्ये तुम्ही सर्व सोयीसुविधा घरच्यांसाठी विकत घेऊ शकता, त्या बदल्यात बीबी करन्सी देऊ शकता, परंतु तुम्हाला तुमची कॅप्टन्सी त्या बदल्यात गमवावी लागेल. यावर अरबाज विचारात पडतो की नक्की काय करावं. त्यानंतर बिग बॉस त्याला म्हणतात, अरबाज आता तुम्ही तुमचा फायदा निवडा किंवा घरच्यांचा, तर कोणता फायदा तुम्ही निवडाल हे हा प्रश्न अरबाजला विचारला आहे बिग बॉसने. तर तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. अरबाज स्वतःचा फायदा करून कॅप्टन्सी आपली गमावणार नाही की घरच्यांसाठी कॅप्टन्सीचा त्याग करेल? तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा की अरबाज स्वतःचा फायदा करेल की घरच्यांसाठी त्याग करेल. तर अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया बिग बॉस मराठीत अशाच चटपटीत खबरींसह एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये. जय महाराष्ट्र.